কমন কমন করুন কমন করু আছে कॉमन आहे ना ये सर थोडं हो हो सर थांबा घ्या तुम्ही जसे मिळेल तसे घ्या काय पुढचा तपास असेल आणि काय या प्रकरणात तुम्हाला पाहायला मिळतं हो माझ्या नियुक्ती करता मत्स्याजोग चे ग्रामस्थ यांनी गेल्या काही दिवसापासून सतत मागणी करत होते त्याचप्रमाणे त्यांनी काल देखील अन्न त्यागाचा उपोषण सुरू केलेला आहे हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो आणि म्हणून मी काल माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भात कळवलं की सदरचा खटला चालवण्यासाठी मी तयार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी तसे आदेश पारित केल्याचे आज मला कळलेले आहे अर्थात मी याकरता माननीय मुख्यमंत्र्यांचा आभारी आहे आणि आपल्या माध्यमातून मत्स्याजोगच्या सर्व ग्रामस्थांना आवाहन करेल की आपण उपोषण हे सोडावं याला कारण असं आहे की या देशात कायदा आणि न्याय हे सर्वोच्च आहेत आणि त्यामुळे आपण असं कुठलंही कृत्य करू नये जेणेकरून आपल्या तब्येतीला याला हे त्रास होईल आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करेल की आपण उपोषण थांबवावं या खटल्यातील तपास यंत्रणे ज्या वेळेला आरोपपत्र दाखल करतील त्याच्यानंतर आम्ही या खटला तातडीने चालवणे ठेवू एवढं मात्र मी आपल्याला आश्वासित करतो सर पण तुमच्या नियुक्तीवरून विरोधक आक्रमक करतायत म्हणजे तुमचीच बॅट तुमचाच बॉल असं सरकार एक प्रकारे करत या प्रकरणा खरं म्हणजे माझ्या नियुक्तीमुळे पडसाद राजकीय उमटतील याची मला यापूर्वीच कल्पना होती आणि माननीय मुख्यमंत्र्यांना देखील मी हे विषद केलं होतं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला मला स्पष्ट सांगितलं होत की राजकारणात यापूर्वी देखील विरोधी पक्षाचे अनेक वकील राजकारणात होते आहेत मी राजकारणात कधी ऍक्टिव्ह यापूर्वी नव्हतो आणि मी अभिमानाने सांगेल राजकारणात जरी असलो तरी माझ्या कर्तव्यात आणि ड्युटीमध्ये मध्ये कुठेही कोणी आडवळ येऊ शकत नाही त्यामुळे त्याच जोमाने जे बीक चालवत होतो अर्थात विरोधकांची जी काही त्यांचं म्हणणं असेल गारहाण असेल त्याला मी काही महत्व देत नाही कारण विरोधासाठी विरोध करणं हा त्यांचा स्थायी स्वभाव सध्या आहे लवकरात लवकर संतोष देशमुख यांना न्याय मिळावा कुटुंबियांना यासाठी कशा पद्धतीने लढाई घेतली अजून आजु, मी आरोपपत्रही पाहिजेतलेलं नाही आरोपपत्र दाखल झाल्यानंतरच या संदर्भात मला सविस्तरपणे बोलता येईल धन्यवाद